आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
या जयंती समितीने जे समाजासमोर जे काही आव्हान स्वीकारलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जे शब्द दिला होता समाजाला की या वर्षी आम्ही भीम महोत्सव एक नाही, दोन नाही, तीन कार्यक्रम घेतील, तर खरंच त्यांनी ते वचन पूर्ण केलेलं आहे.
नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं, बातें भूल जाती है, यादें याद आती हैं, बातें भूल जाती है, यादें याद आती हैं.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती यावर्षी दर सालाबादाप्रमाणे संपूर्ण विश्वात जी साजरी केली जाते, तशीच जयंती भुसावळ तालुक्यात देखील, भुसावळ शहरामध्ये देखील दर सालाबादाप्रमाणे समिती हे करीत असते. आणि यंदाची जी समिती होती, सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी अतिशय जोमाने, अतिशय उत्साहाने ही जयंती साजरी केली आहे. या जयंतीमध्ये सुमारे 40 ते 50 रॅल्या या ठिकाणी काढण्यात आलेल्या होत्या आणि त्याचप्रमाणे सर्व रॅल्या ह्या बिलकुल शिस्तबद्ध पद्धतीने, कायदा व सुव्यवस्थेला कुठेही बोट लागणार नाही अशा पद्धतीने ही जयंती साजरी केली. त्यानंतर इतकं मोठं नियोजन या समितीने केलं की गेल्या 3 दिवसापूर्वी भीम महोत्सव या भुसावळमध्ये मला वाटतं 3 दिवसांचा पहिल्यांदा झाला. त्यामध्ये सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज <clears throat> Rajratna Ambedkar साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयावरती संपूर्ण समाजाला प्रबोधन केले, एक नवी दिशा दाखवण्याचं काम केलं. त्यानंतर संविधान मनोरे यांचं देखील गीत गायनाचा कार्यक्रम होता आणि तिसऱ्या दिवशी प्रकाशनाथ पाटणकर यांचं देखील प्रबोधनात्मक व भीमगीतांचा कार्यक्रम आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मैदानावरती गेल्या 3 दिवसापासून सुरू होता. आणि या जयंती समितीने जे समाजासमोर जे काही आव्हान स्वीकारलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जे शब्द दिला होता समाजाला की या वर्षी आम्ही भीम महोत्सव एक नाही, दोन नाही, तीन कार्यक्रम घेतील, तर खरंच त्यांनी ते वचन पूर्ण केलेलं आहे आणि यासाठी संपूर्ण भुसावळकर संपूर्ण समितीचं कौतुक करत आहे. मी सुद्धा माझ्यातर्फे सर्व जयंतीचं पदाधिकाऱ्यांचं कौतुक करतोय आणि दर सालाबादाप्रमाणे अशी जयंती भुसावळ शहरामध्ये साजरी होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
जगामंदी कुठं बी जाय, अरे जगामंदी.
कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा
HK style, HK style.
आज भीम राज की, आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई.
इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 93705 55720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.